भजन आहे. सर्व जीवनाचा अर्थ या भरलेला आहे. हे जीवन म्हणजे एक किरायाचा देह, किराया घर आहे, ज्याच्यावर आपला मालकी हक्क नाही. कारण जर किरायाचं घर असेल तर ते आपलं स्वतःच नसतं. त्या ठिकाणी आपण पैसे देऊन राहतो काही दिवसापुरतं. आणि ज्या दिवशी माझ्या मनात येतं तेव्हा मालकानं जर सांगितलं की आमचं घर सोडून जा, घर रिकामं करा, त्या दिवशी मालकाचा आदेश मानून ते किरायाचं घर सोडून आपल्याला जावं लागतं. तसं या शरीराचा मालक परमात्मा आहे. त्याने ज्या दिवशी आदेश दिला की हे घर सोडा, त्या दिवशी आपल्याला हा देह सोडावा लागतं. आणि जात असताना कर्माच्या आपल्या फळानुसार, आपल्या कर्मानुसार आपल्याला चांगलं वाईट मरण त्या ठिकाणी भोगायला मिळतं. आणि जे पुण्य केलं त्याच्या चांगल्या कर्मानुसार कोणाला स्वर्ग मिळतो. एखाद्यानं अति जास्त पुण्य केलं असेल त्याला वैकुंठ लोक प्राप्त होतो. एखाद्याने फार खूप जास्त पुण्य केलंय तो परमपदाला त्याला मुक्ती मिळून जाते, तो जन्म मरणाच्या फेऱ्यातून होऊन जातो. पण ज्याने पाप केलं ना, तो पापाची शिक्षा भोगण्यासाठी तो नरकाला जात असतो. नरक कुठे आहे? तुम्हाला मी नरक कुठे आहे ते सांगते. भागवतामध्ये वर्णन आलंय. शुकाचार्य सांगतात राजा परीक्षितीला की आपली जी पृथ्वी आहे ना, पृथ्वीच्या खाली 99,000 योजन त्या ठिकाणी नरक आहे, पृथ्वीच्या खाली आहे. आणि हे यमदूत काय करतात, जीवाला जो पापी आहे, ज्याला नरकाला घेऊन जायचं, त्याला काही विमानात बसून नेत नाहीत. विमानात कोणाला नेतात? ज्याने पुण्य केलंय, जो स्वर्गाला जाणार, जो वैकुंठाला जाणार ना, फक्त त्यांच्यासाठी विमानाची व्यवस्था आहे. जे पापी लोक आहेत त्यांना विमानाची व्यवस्था नाही. त्यांना नरकाला घेऊन जातात तर पायाने चालत घेऊन जातात. त्याच्या संपूर्ण अंगावर कपडा नसतो, नग्न अवस्थेमध्ये. जसं जनावराच्या गळ्यामध्ये दोरी बांधून आपण नेतो ना, म्हशीच्या, बैलाच्या, तसं त्या पापी जीवाच्याही गळ्यामध्ये दोर बांधतात. आणि ते यमदूत गळ्यात दोरी बांधून त्याला ओढत ओढत चालवीत नेतात नरकापर्यंत. आणि वाटेने त्याला जोरजोरात फटके मारत मारत घेऊन जातात. वाटेनी अनेक भयंकर असे जंगल असतात. एक काट्याकुट्यानी भरलेलं जंगल असतं, त्यातून त्याला चालवीत नेतात. त्याच्या पायात खूप काटे मोडतात, त्याच्या शरीरात काटे घुसतात. एकदा हा पृथ्वीलोक सोडला, हा देह इथं पडला, त्यानंतर पुन्हा मरण नाही, फक्त शिक्षा भोगावी लागते. कितीही शिक्षा भोगावी लागते, कितीही त्रास भोगावा लागतो, फक्त मरण येत नाही, शिक्षा असते.
काही काही वनामध्ये विंचू साप असतात, त्याच्यातून घेऊन जातात ओढत ओढत. कुठे मुसळधार पाऊस पडतो, त्या मुसळधार पावसातून घेऊन जातात. कुठे भयंकर आग लागली आहे, त्या आगीतून घेऊन जातात. कुठे बर्फ पडतोय, त्याच्यातून घेऊन जातात. अनेक भयंकर वनामधून त्याला चालवीत चालवीत नेतात आणि मग नरकाच्या दारामध्ये एक नदी आडवी वाहते, वैतरणी नावाची. त्या नदीमध्ये जीवाला टाकून देतात. आता त्या नदीमध्ये काही तुम्ही म्हणताल पाणी असेल, अजिबात नाही, पाणी नाही त्या नदीमध्ये. त्या नदीमध्ये आहे रक्त, मांस आणि तेही सडलेलं रक्त, सडलेलं मांस असतं, मध्ये मलमूत्र असतं. त्याच्यामध्ये जीवाला टाकतात आणि त्याला सांगतात नदी पार करून नरकाच्या दारापर्यंत ये म्हणून सांगतात. आणि ती नदी पापी जीवाला बघून तर अशी जोरजोरात वाहते, त्या पापी जीवाला पुढे जाऊ देत नाही. आणि त्या नदीमध्ये अनेक भयंकर असे जीव राहतात, सुईच्या टोकासारखे त्यांचे तोंड असतात, ते त्याला चावतात, त्रास देतात, त्याला पुढं जाऊ देत नाहीत, तरी त्याला तसं जावं लागतं. आणि त्या शरीराला तहान भूक सुद्धा लागते. जसं आपल्याला तहान भूक लागते ना, तसं त्या सूक्ष्म शरीराला सुद्धा तहान भूक लागते. त्याला खूप तहान लागते, खूप त्याला भूक लागते, परंतु त्याला काही खायला देत नाहीत, प्यायला देत नाहीत. तो भुकेने तडफतो, तहानेने व्याकुळ होतो. तेव्हा मजबुरीमध्ये त्याला त्या नदीमध्ये टाकल्यानंतर तो सडलेलंच रक्त पितो, मलमूत्र तेच खावं लागतं. इथे आपण भोजनाचा अपमान केलेला असतो. या ठिकाणी पोटभर खायला मिळतं तर आपण नावं ठेवतो, भाजीच चांगली नाही, हेच चांगलं नाही, तेच नाही, हे काही जेवण आहे का? आईनं कितीही चांगला स्वयंपाक केला तरी आपण नावं ठेवतो. कधी कधी ताटावरून उठून जातो, मी असलं खाणार नाही म्हणतो, हा काही स्वयंपाक आहे का? भोजनाला नावं ठेवतो. पण कधीही भोजनाला नाव ठेवायचं नाही. इथं जर जेवणाला नाव ठेवलं, पुढं नरकामध्ये खायला मिळत नाही. मग यासाठी देवाच्या कृपेने आपण भाग्यवान आहोत की आपल्याला या काळामध्ये जन्माला देवाने घातलंय की ज्या काळामध्ये आता कोणीच उपाशी मरत नाही. खायला प्यायला खूप भरपूर आहे, कारण या पृथ्वीवर आता धान्य एवढं पिकत आहे. पूर्वीच्या काळामध्ये म्हणजे 15 एकर जमिनीमध्ये सुद्धा परिवाराचं पोट भरायचं नाही. आता 1 एकर जमीन सुद्धा असेल ना तरी सुद्धा पोट भरतं, पुन्हा ते धान्य विकून त्यावर पैसा येतो. आता धान्य फार पिकत आहे, आता कोणीही माणूस उपाशी मरत नाही. 2 वेळा पोटभर खाऊनच माणूस आरामात आपल्या घरी आराम करतो, कोणालाही काही कमी नाही, म्हणून आपण भाग्यवान आहोत. पण देवाच्या कृपेने मिळतंय ना, तर त्याचा अन्नाचा अपमान करायचा नाही. कधीही भोजन वाढलंय ना, आपल्याला ताट वाढलंय, त्या ताटाचा अपमान करायचा नाही. जे आहे ते खायचं, नाव ठेवायचे नाही. ताटावरून उठून जायचं नाही, भरलेल्या ताटामध्ये हात धुवायचा नाही, फार मोठं पाप आहे.
असं जर केलं ना तर मग तिथं नरकामध्ये खायला नाही मिळत. मग त्या वैतरणी नदीमध्ये मलमूत्र खावं लागतं, सडलेलं मांस, रक्त याचं सेवन करावं लागतं. आणि मग त्या नदीमध्ये तो जीव त्रास भोगून नदी पार करतो. खूप टाईम लागतो नदी पार कराय. तेवढा त्रास भोगून नदी पार केली की मग यमदूत त्याला यमाच्या दरबारामध्ये हजर करतात. मग त्याच्या पाप पुण्याचा हिशोब होतो. त्यानं जसं मग पाप केलंय, जसा गुन्हा केलाय, तसं त्याला शिक्षा दिली जाते. नरक म्हणजे काय, तर हल्लीचं जसं पोलीस स्टेशन असतं ना, एक प्रकारचं पोलीस स्टेशनच आहे समजा. म्हणजे जसा गुन्हा केलाय ना तशी शिक्षा, तसं त्याला तुरुंगामध्ये टाकलं जातं. तसं नरकामध्ये सुद्धा अनेक प्रकारचे तुरुंग आहेत. आपण जेही पाप केले त्या पापाची शिक्षा भोगायला एक स्वतंत्र त्या ठिकाणी तुरुंग असतं. तर मग त्या ठिकाणी हजारो वर्ष आपण जे पाप केले त्याची शिक्षा भोगावी लागते. म्हणून शुकाचार्य हे नरकाचं भयंकर असं वर्णन राजा परीक्षितीला सांगतात. तसे हजारो नरक आहेत, पण भागवतामध्ये प्रमुख 28 नरकाचं वर्णन आलेलं आहे. तर ते 28 नरक मी तेवढे सांगू शकते, पण आपल्याकडे तेवढा वेळ नाही. मी फक्त तुम्हाला प्रवास सांगितला, नरकाचा प्रवास कसा.